आणि सन्मान्य अतिथींनी समोर ठेवलेल्या रिमोटने एक एक करीत एकूण सात रेल्वे उड्डाण पुलाचे लोकार्पण करावे अशी त्यांना विनंती. सर्वात आधी रेल्वे फाटक क्रमांक दोनशे त्र्याण्णव येथे बांधण्यात आलेल्या उड्डाण पुलाचे लोकार्पण मान्यवरांच्या शुभ हस्ते. नागपूर जिल्ह्यातील मध्य रेल्वेच्या आमला नागपूर विभागातील भरतवाडा ते गोधनी रेल्वे स्थानकादरम्यान येणाऱ्या गोधनी लोणारा गाव रस्त्यावरील दोन मार्गिका उड्डाण पूल आहे. हा उड्डाण पूल महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे मंत्रालय यांच्या पन्नास पन्नास टक्के वित्तीय सहभागातून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, ॲक्च्युअल व्हिडिओ आपल्याला समोर दिसत आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च आहे एकतीस कोटी रुपये आणि याची एकूण लांबी आहे चारशे बत्तीस पूर्णांक चार.
बंधूंनो, मी सर्वप्रथम महारेलचे श्री राजेश कुमार जयस्वाल यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये उड्डाणपूल बनवण्याच्या गतीचा एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे आणि गतिशीलता काय असते हे दाखवण्याचं काम निश्चितपणे त्यांनी केलं. मला आठवतं की ज्यावेळी देशाचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभूजी होते आणि मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळी सन्मान्य सुरेश प्रभूजींची आमची चर्चा झाली की आपल्याला मोठ्या प्रमाणात रेल्वे उड्डाणपूल बांधायचे आहेत, पण आपण जर गती बघितली तर दहा वर्षात दोन किंवा तीन उड्डाणपूल होतात. अशाने आपण रेल्वे फाटकं कधीच कमी करू शकणार नाही आणि आपल्या महामार्गांची गती देखील वाढवू शकणार नाही. आणि मग आम्ही एक विचार केला की जर आपण एक डेडिकेटेड अशा प्रकारची कंपनी याकरता तयार केली आणि त्या कंपनीला जर हे काम दिलं तर वेगानं हे काम आपल्याला करता येईल. आणि म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार अशी पन्नास पन्नास टक्के भागीदारीची कंपनी महारेलच्या रूपानं आम्ही तयार केली आणि श्री राजेश कुमार जयस्वाल यांना याचं काम त्या ठिकाणी आपण दिलं. आणि मला खरोखर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या वेगानं ही कंपनी ही कामं करते कुठे दहा वर्षामध्ये दोन पूल आणि कुठे एका वर्षामध्ये पंचवीस पूल, हा जो काही आपल्याला फरक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. जवळपास येत्या काळामध्ये दोनशे पुलांचं काम आणि अंडरपासेसचं काम या कंपनीच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. आणि <clears throat> निश्चितपणे आपल्या नागपूरमध्ये देखील अनेक कामं <clears throat> ही त्या ठिकाणी ते करतायत. खरं म्हणजे मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पूर्वी एक सरकार भूमिपूजन करायचं, मग दुसरं सरकार यायचं, अर्धवट काम असायचं, मग तिसरं सरकार यायचं, मग उद्घाटन व्हायचं. पण मोदीजींनी हे कल्चर बदललं. मोदीजींनी आम्हाला सांगितलं, जे सरकार भूमिपूजन करेल तेच उद्घाटन करेल. आणि मागच्या वर्षी खोपडे साहेब आपल्याकडे ज्या कामांचं आम्ही भूमिपूजन केलं ती सगळी आता वर आलेली आम्हाला पाहायला मिळाली. आणि मला असं वाटतं आता एप्रिल ते ऑक्टोबर सगळी पूर्ण होणार आहे. आपल्या नागपूरमध्ये लकडगंजचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, डिप्टी सिग्नलचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, कडबी चौक ते टिमकीपर्यंतचं ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होत आहे, इतवारी ते उमरेड रेल्वे लाईनचं काम देखील एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, उमरेड नागभीड रेल्वे सेवेचं काम देखील होत आहे, अजनीचं आमच्या मतदारसंघातलं काम त्यातलंही तीन लेन आपण आता लवकरच ऑक्टोबरपर्यंत सुरू करतो. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं अत्यंत वेगाने या ठिकाणी सुरू आहेत. आणि त्याच मालिकेमध्ये आज भरतवाडा ते गोधनी रेल्वे नागपूर जिल्ह्यात, बोरखेडी ते सिंधी रेल्वे वर्धा जिल्ह्यात, चांदूर ते धामणगाव रेल्वे अमरावती जिल्ह्यात, वर्धा ते बल्लारशाह चंद्रपूर जिल्ह्यात, दोंडाईचा ते विखरण रेल्वे धुळे जिल्ह्यात, जळगाव ते भादली रेल्वे जळगाव जिल्ह्यात आणि वाशिम ते कातुमार रेल्वे वाशिम जिल्ह्यात असे सात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सात अशा प्रकारचे उड्डाणपूल हे आज आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे. आणि त्यामुळे एक मोठी गतिशीलता या ठिकाणी आलेली आहे. खरं म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या नागपूर शहरामध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली आहेत ही अभूतपूर्व अशा प्रकारची कामं आहेत. एकीकडे आपले नेते माननीय गडकरी साहेब यांच्या संकल्पनेतनं होणारी कामं आणि दुसरीकडे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातनं आपण जी कामं करतो यामुळे आपल्या सगळ्या भागाचा चेहरा मोहरा बदलतोय. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज देशामध्ये जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालले आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जर कुठे चालले असतील तर ते महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो.
ते मेट्रोचे असो, ते रस्त्यांचे असो, ते हायवेजचे असो, ते एअरपोर्टचे असो, ते पोर्टचे असो, सगळ्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने चाललेली आहे आणि अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत. त्यामुळे जयस्वालजी, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला आम्ही एक काम पूर्ण केलं म्हणजे तुम्ही रिकामे झाले असं नाही, तुम्हाला रिकामं राहूच देणार नाही. आमच्याकडे खूप कामं आहेत, ती सगळी कामं आता वेगाने करायची आहेत. लवकरच एक यादी तुम्हाला पाठवतो, त्याच्यावर काम तुम्ही सुरू करा. तुम्ही असंच वेगाने काम करत राहिलात तर तुम्हाला इतकी कामं आम्ही देऊ, कारण आम्हाला वेगानं काम करणारे आणि क्वालिटीने काम करणारे लोक हवे आहेत. तुमच्याकडे वेगही आहे आणि गुणवत्ताही आहे, स्पीडही आहे आणि क्वालिटी आहे. आणि म्हणून महारेलचं काम हे या सगळ्या कामांमध्ये त्याचं वेगळेपण आपल्याला उठून दिसतं. मी पुन्हा एकदा महारेलचं मनापासून अभिनंदन करतो. आज आमचे जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, काही लिंकवर आहेत, आमचे चंद्रपूरचे जोरगेवारजी या ठिकाणी आहेत, श्याम खोडेजी या ठिकाणी आहेत, ज्यांच्या मतदारसंघात आज याचं उद्घाटन झालेलं आहे, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कामाकरता या ठिकाणी आपण सर्व लोक आलात आणि मला देखील निमंत्रित केलं, त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
महारेलचे जनरल मॅनेजर श्री जितेंद्र कुमार यांना विनंती करते की त्यांनी औपचारिक आभार प्रदर्शन करावे.
धन्यवाद. आज के इस शुभ अवसर पर महाराष्ट्र प्रदेश के मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी एवं माननीय राज्य मंत्री वित्त नियोजन, कृषि मदद, पुनर्वसन, विधि व न्याय कामदार महाराष्ट्र राज्य एडवोकेट आशीष जायसवाल जी, माननीय एम एल सी श्री कृपाल तुमाने जी, माननीय विधानसभा सदस्य श्री कृष्णा खोपड़े जी, माननीय विधानसभा सदस्य श्री किशोर जोरगेवार जी एवं माननीय श्री श्याम खोड़े जी, आप सभी का इस शुभ अवसर पर हार्दिक अभिनंदन और स्वागत है. आप सब लोगों को ये हर्ष के साथ मैं सूचित कर रहा हूं कि इन परियोजनाओं से महाराष्ट्र राज्य में सभी प्रकार का विकास होगा और सभी आम जनता को किसी न किसी प्रकार से प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप से इसका अवश्य लाभ मिलेगा. इस शुभ अवसर पर हम सभी महाराष्ट्र शासन पीडब्ल्यूडी विभाग, रेलवे विभाग और अन्य सभी अधिकारी गणों का हार्दिक अभिनंदन करता हूं। आप सभी लोगों का मैं एक बार से फिर अभिनंदन करता हूं। हमारे जितने भी सहयोगी पुलिसकर्मी एवं मीडिया कर्मी, आप सभी लोगों का हार्दिक अभिनंदन और स्वागत।